पितृतुल्य आपल्या सगळ्यांचं मनापासून मी मुरबाडमध्ये स्वागत करतो. मला काय बोलावं हे खरं म्हणजे माझ्या तोंडातून शब्द निघत नाही. हे क्वचित कोणाच्या तरी नशिबामध्ये येत असतो हा योग. काही कधीतरी माझ्या हातातून चांगलं काम झालं असेल आणि त्याचमुळे तुमचं आणि माझं नातं हे अशा पद्धतीने जमलेलं आहे. हे सोपं नातं नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात. मला आश्चर्य हे वाटतंय की विश्वास असावा पण तो किती, त्याला काही मर्यादाच नाही. एवढा मोठा विश्वास तुमचा आज मला जो पाहायला मिळतो आणि मनापासून वाटतंय की आपण जे करतोय ते नक्कीच कुठेतरी आपल्याला दुवा मिळण्यासाठी होतोय. मी नशीबवान आहे खरं म्हणजे आमच्या सगळ्या ठिकाणी शुक्रवारी जुम्म्याचा दिवस होता आणि मी रायाला चाललो होतो, रायाला होतो. बरोबर मी साडेबाराला रायाला पोहोचलो. आमच्या रायावाले आहेत करीम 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 भाई, निलेश शेलार माझ्या बरोबर होते. हो, मैंने करीम भाई से उस दिन वोट नहीं मांगा. मैं बोला मैं आज आया हूं आपके पास यही काम के लिए कि मेरे लिए दुआ करो. आज जुम्मे का दिन था, मैं इतना खुश हुआ उस दिन. ऐसे हर जगह में मेरे बारे में जब दुआ होती है तो यही ताकत मुझे आपसे आगे जाने के लिए मजबूत बन जाती है. सही, एक चांगल्या विचारातून ज्या वेळेला आपण माणूस म्हणून वागतो ना, त्या टायमाला कुठलीच जात आडवी येत नाही. माझ्याकडं आलेल्या कुठल्याही माणसाला मी कधीच त्याची जात विचारत नाही, त्याचा पक्ष विचारत नाही, तो कुठून आला हे पण विचारत नाही, त्याचं कामच विचारत असतो. आणि काम करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण ज्या वेळेला मी मुरबाड, मी घडलो माझ्या बदलापूरमध्ये, बदलापूरवरून ज्या वेळेला मी मुरबाडला आलो त्या टायमाला मुरबाडमध्ये आल्यानंतर सगळ्यात धक्कादायक प्रकार मला पाहायला मिळाला की दफनभूमीच नाही.
म्हणलं हा प्रकार काय, सगळ्या ठिकाणी अडवलेल्या जागा जागाच द्यायच्या नाही, संघर्ष करायला लागणं, दफन करायला जर संघर्ष लागत असेल तर कुठल्याही जातीतला माणूस असेल त्याला एक दिवस वर जायचेच आहे. कोणाला अग्नी दिली असेल तर कोणाला दफन केलं असेल, एवढी जर साधी जर समज नसेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कुठलं नाही. खूप संघर्ष. मग मी पहिलं पाऊल तेच उचललं. खरं म्हणजे त्याच्या अगोदर आम्ही बदलापूर साईडला खूप मोठ्या प्रमाणात ते काम केलं होतं, पण मुरबाडमध्ये निधीची तरतूदच नव्हती आपल्या दफनभूमीला. राज्यामध्ये पहिलं दफनभूमीला निधी द्यायला सरकारला भाग पाडला असेल ना, ते तुमच्या या माणसाने पाडलं, कोणाला जमलं नव्हतं. माझं त्या टायमाला भाषण झालं होतं सभागृहामध्ये, माझ्याकडे बघणाऱ्यांच्या नजरा खूप कठीण होत्या. कमी दफनभूमीवर एवढं का बोलतोय, त्यांना मी उदाहरणं दिली. बऱ्याच वेळेला दफ दफन करायला कितीतरी किलोमीटर पर्यंत ज्याचा मृत्यू झालाय त्याला घेऊन जायला लागत होतं, त्याच्या घरातलं दुःख सोडायचं आणि दफन करायला कुठेतरी जायचं. पहिला निर्णय त्या दिवशी तो झाला आणि आपल्याला सगळ्यांना दफनभूमीचा मार्ग मोकळा झाला. केवळ मार्ग मोकळा नाही, एकही गाव असं राहता कामा नये. खरं म्हणजे मी मला ज्या ज्या वेळेला भेटायला आपले कार्यकर्ते येतात ना, त्या टायमाला त्यांना मी एकच सांगत असतो, अमुक गावची अजूनही दफनभूमी झाली नाही, तुम्ही जरा धावा, तुम्ही गेले पाहिजे. माझं स्वप्न आहे एकही घर असेल तरी त्याला तिथं दिलीच पाहिजे आणि देणारच. जवळजवळ पूर्ण होत आल्या. आता आपल्याला दहा लाखात होत नाही असं माझं स्वतःचं मत झालंय. किमान वीस लाख रुपये त्याला मिळावा असा एक ठराव आपण करणार आहे आणि किमान वीस लाखामध्ये चांगल्या प्रकारची दफनभूमी झाली तर मला वाटतं समाधान वाटेल. त्या ठिकाणी पावसाळ्यात जर मृत्यू झाला तर पावसात छत्र्या घेऊन आपल्याला उभं राहावं लागतंय दफन करताना. एखादा चांगला शेड त्या ठिकाणी बांधला पाहिजे आणि त्या शेडमध्ये बसायला जागा चांगली पाहिजे की पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी जरी मृत्यू झाला तरी त्या ठिकाणी येणाऱ्यांना सगळ्यांना त्याचा उपयोग झाला पाहिजे. तो दुसरा निर्णय आपण करणार आहोत. हे झालं होता होता त्यात भानगडी झाल्या, खूप झालं, मी घाबरलोच नाही आणि मला दुःखही वाटलं नाही का माझ्यावर कोणीतरी टीका करत होते म्हणून. माझ्या अगोदरचे लोक जे होते ते माझ्यावर टीका करायला लागले का हा मुसलमान समाजाला भडकवायचं काम करतोय. माझा हेतू तो अजिबात नव्हता. आणि मुरबाडमधला त्या टायमाला मुसलमान समाजातली मुलं किंवा नागरिक जे होते ना, एवढे लोकांना घाबरून राहत होते.
तर एक किंवा दोन घर असेल तर तो गावाशी संघर्ष करणार नाही, तो हात जोडूनच घरात बसेल. पण आज मला विश्वास आहे, माझी मुलं पूर्ण तालुक्यातली प्रत्येक गावात एक टीम तयार झालेली आहे, एक अशी बॉडी तयार झाली आहे, तुम्हाला सांगतो की प्रत्येकाला आपुलकी तयार झाली आहे का आमचा आमदार हा आमच्या घरातला आमदार आहे. हा विश्वास लवकर कोणाला मिळत नाही आणि त्यामुळे कोणी मला येत आहेत आणि सांगतात साहेब ये होना है, ये करना है. ही तरुण मुलं ज्या वेळेला या अशा काही सामाजिक बांधिलक्या आहेत त्या ज्या वेळेला करतील ना, त्याच टायमाला परिवर्तन होण्याला खूप चांगली ताकद तयार होते. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्हाला कोणाला विरोधात कोणाला काही बोलायचं नाही, पण आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला एक चांगला विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. केवळ हेच नाही, गरीब, मला एक दिवस साखरे गावातल्या काही महिला आल्या होत्या. आज साखरे गाव की भी कोई होगी भगिनी तो बताएंगे वो मुझे. तीन चार लोग आए मुझे, त्यांना घरकुल मिळत नाही, ते कोणी नावच घ्यायला तयार नाही ग्रामपंचायत. मी त्याच दिवशी त्यांना सांगितलं, जेवढे मुस्लिम समाजाचे घरकुल असतील निश्चितपणे त्याला सगळ्यांचा समावेश केला जाईल आणि प्रत्येकाला एक घरासाठी आपण त्याला पैसे दिले पाहिजेत. सगळ्या समाजाला जर मिळतात तर मुस्लिम समाजाला का नको? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण तोही मार्गी लावतोय. माझी अजूनही विनंती आहे की आता आज इथं आपला हॉल आहे, हा कुणबी समाजाचा हॉल आहे. मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा हजारो मुस्लिम बांधव राहतात. मुरबाड सारख्या ठिकाणी एखादी जागा घेऊन आज आपण एखादा हॉल अशा प्रकारचा मुरबाडला बनवला पाहिजे. आणि विश्वासाने सांगतो तुम्हाला, पंचवीस तारखेनंतर यासाठी एक कमिटी तयार करा. त्या कमिटीच्या बरोबर मला एकदा माझी मिटिंग घ्या, बाकी प्रोसिजर माझी राहील. त्याला काय लागतंय, किती लागतात त्याचा हिशोब तुम्ही करू नका, तो हिशोब मी करेल. आणि नक्कीच तुम्हाला आणि हे केलं पाहिजे. आमच्या गरिबांची लग्न प्रत्येक वेळेला आम्ही असा महागडा हॉल घेऊ शकत नाही. मग जर आमच्या हक्काचा जर मुस्लिम समाजाचा हॉल जर तयार झाला तर त्या ठिकाणी काही कार्यक्रम असतील, लग्न असतील, जे जे कार्यक्रम आपल्यात होतात हे सगळ्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपयोग झाला. आणि हे सगळ्या ठिकाणी होत आहे. मी कर मला करायचं आहे म्हणजे माझ्या तालुक्यात करायचं आहे मला, पण तो केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्या या विचाराची आजच्या बैठकीमध्ये सागो पुढारी पण घेईल लागलेत मला, आणि नक्कीच आपण तो पहिला प्रयत्न, आपण पहिला प्रयत्न नाही, यशस्वी प्रयत्न करू. आपण शासकीय जागा घेऊ, एक चांगल्या प्रकारची वास्तू मुरबाडमध्ये करण्याचा एक निर्णय घेऊ, अशा प्रकारची आपल्याला एक मनापासून सूचना करेल. खरं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आज माझ्या निवडणुकीच्यासाठी तुम्ही मला इथंशी निमंत्रित केलं, असं होतच नाही कधी. बदलापूरला सगळ्यांना माहित होता माझा स्वभाव काय, पण नऊ हजार दोन हजार नऊ पासून मुरबाडला जे प्रेम मिळालं मला, ते खूप मोठं प्रेम मिळालं मला. मनापासून वाटतंय की कुठंतरी जावं आणि त्यांच्याकडे चहा घेऊन यावं, हक्काने तुमच्याकडे यावं एवढं, कारण त्या गावात मी जर तुमच्याकडे आलो ऑटोमॅटिक तुम्हाला त्याचा मान सन्मान राहील की अरे आमदार साहेब त्यांच्या घरी गेले होते. माझी तुम्हाला विनंती आहे, मी आता सध्या चहा सोडलाय, तर तुम्ही बोलवलं ना तर त्या दिवशी मी तुमच्या घरी चहा घेईन. एक एक करण्याची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी हा विचार सगळ्यांनी करावा आणि निश्चितपणे आपला भाईचारा जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. हेच नाही, तुम्हाला सांगतो, शासनाच्या योजना याच्यासाठी सुद्धा आपल्याला एखादी समिती स्थापन केली पाहिजे आणि आपल्याला जे जे सरकारकडून घ्यायचे ते गरिबांच्या पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं करायचं जर असेल तर आपण एक संघपणाने राहिलं पाहिजे. कधीतरी वर्षातून, आज हा तुम्ही निवडणुकीसाठी लावलाय, पुन्हा परत निवडणुकीसाठी कधी लावू नका. सगळे निवडणुकीतले पुढारी असतात ना, त्याला होच बोलतात. मतं घ्यायची असतील तर सगळेच हो बोलतात. मतं एकदा दिली, निवडून आले, अरे मैं मैं तो ऐसा ही बोल के गया, ते आपल्याला नकोय. आपलं नातं हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. उद्या तुम्हाला कुठं असं वाटायला नको का कथोरे साहेबांना आम्ही निवडून दिलं आणि आमच्याकडे दुर्लक्ष केलं, हा कधीच प्रसंग येणार नाही. विश्वासाने आपण सगळ्यांनी एक वेगळ्या विचारातून सगळ्यांनी घडूया आणि चांगल्या विचाराची साथ देण्याचा प्रयत्न करूया. आपली मुलं पण काही खूप चांगली ऍक्टिव्ह आहेत. आता बऱ्याच मुलांच्या मनामध्ये काही व्यवसाय करायची एक इच्छा असते, पण त्याला कोणाचा आधार नसतो.
आपण अल्पसंख्याक असल्यामुळं आपल्याला लवकर कोणी मदत करायला तयार होत नाही. यासाठी सरकारच्या बँकांच्या ज्या सबसिडीच्या सवलती आहेत त्या सवलती आपल्या लोकांच्या पदरात पडल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा घेण्यासाठी आपण एकट्ठा राहिलं पाहिजे. तुम्हाला कल्पना आला असेल, या तालुक्यामध्ये खूप जातीपातीचं राजकारण होतं. मी आल्यानंतर तुम्हाला सांगतो, या तालुक्याचा सभापती एक कातकरी समाजाचा केला, या तालुक्यातला उपसभापती मागासवर्गीय समाजाचा केला. मी आल्यानंतर इथं आगरी समाजाचा सभापती केला, नगरपंचायतीला आगरी समाजाचा नगराध्यक्ष केला, मराठा समाजाचा पहिला नगरपंचायतीचा अध्यक्ष वैभव भोसले केला. अशा अनेक गोष्टी आहेत. जसं मी अंबरनाथ उल्हासनगर तालुका होता, आमचे बुबेरे पंचायत समितीला मी स्वीकृत घेतले होते, मी सभापती असताना पहिला मुस्लिम आमचा पंचायत समितीचा सदस्य झाला होता. आपण त्या प्रवाहात आलो पाहिजे, कोणीतरी आपल्यामुळे तयार झाला पाहिजे आणि आपण त्या सहभागामध्ये आलो पाहिजे. मुरबाडमध्ये टीम खूप चांगली आहे. परवा परवा एक कार्यक्रम होता, नितीन तेलोने आणि नम्रता तेलोने यांच्याकडे लावलेला होता. मुरबाडमध्ये सुद्धा अमित पानसरेला पहिला मुस्लिम नगरसेवक आपण दिला, महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला पहिला आपण दिला. परवा नम्रता आणि नितीन यांनी तुमचे प्रश्न माझ्याकडे मांडले. ही मानसिकता आता होत चाललेली आहे. आता प्रत्येकाला कळायला लागलंय की माझ्याकडे जर मुस्लिम समाजाचे प्रश्न टाकले तर ते सोडवतोय, आणि त्यामुळे तुम्ही एकदा ठरवलं पाहिजे की आपल्याला काय करायचंय. इथं नितीन तेलोने उपस्थित आहेत, नगराध्यक्ष नगराध्यक्ष पण आहे, मोहन मोहन सासे पण आहेत, मोहन सासे समोर आहेत. माझी त्यांना सूचना राहील, आपला विकास आराखडा करताना, अंतिम विकास आराखडा करताना रिझर्वेशन काही समाजाची जी बांधिलकी असते अल्पसंख्याक म्हणून आपण कुठेतरी एखाद्या जागेचं रिझर्वेशन टाकायचं आणि मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा निर्णय घेऊया. अशा आणि नगरपंचायत कोणाच्या ताब्यात आहे? आपल्या ताब्यात आहे. मग होणार नाही हा शब्द माझ्या तोंडात नसतो, मी रोज बोलत असतो आणि निश्चितपणे मी लगेच त्याला शेवटी हे हे काही कोणाच्यासाठी करत नाही, आपण समाजासाठी करतोय.
आगरी समाजाचा पण एक हॉल आपण या ठिकाणी देवगावच्या ठिकाणी जागा बघितली. आगरी समाजाचे नेते बरेच होऊन गेले, कोणाला सुचलं नाही ते. पण निवडणूक आली का आगरी समाज लागतो, पण प्रसंग आला तर आगरी समाजाला जवळ करायचा नाही. ही या गोष्टीला कुठेतरी आपण बंधनं घातली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळेच जण ज्या ज्या गावात काम करतात याची एकदा नोंदणी केली पाहिजे. पूर्ण गावात तालुक्याचा आराखडा एकदा तयार केला पाहिजे. आमची एकूण घरं किती, लोकसंख्या किती आणि त्यांच्या गरजा किती, याच्यावर एक आपण मी अधिकारी पण तुम्हाला नेमून देईल. जसं कातकरी समाजाचा सर्वे केला आणि एकदाच सगळ्यांना घरकुलं घेऊन टाकले, पाहिजे तेवढी घरकुलं कातकरी समाजाला मी आता दिले. आणि आपल्या समाजाचा सुद्धा निर्णय तसाच घेतला पाहिजे. आमचा मागासवर्गीय समाजाचा पण त्या पद्धतीने आपण केलेलं आहे. हे हे केलं पाहिजे आणि हे करायचं असेल तर तुम्ही सगळे एकत्रितपणे राहिलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे, आता मला मत द्या हे सांगण्याची मला गरज राहिलेली नाही, हे तुम्हीच ठरवून आलेलं आहे. मी एक नंबरलाच माझं नाव आहे आणि एक नंबरचाच बटन दाबा, बाकी बाकी काही बघूच नका. लक्षात आलं असेल तुमच्या. आणि इतिहास होतो तो माझ्या निवडणुकीमध्ये मागच्या सुद्धा ज्या गावात मुस्लिम समाज आहे ना त्या गावातली मतं बरोबर पडतात, हे कोणालाच माहित नाही. मग ती का पडतात हा कुठेतरी विचार करण्यासारखा इतर नेत्यांना सुद्धा त्याचा बोध घेतला पाहिजे की जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा विचारांचं नातं जपा, विचारातून लोक पुढे जा. मनापासून तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जर प्रेम करता तर माझं कर्तव्य आहे तर तुमच्या प्रसंगाला मी जर उभा राहिलो नाही तर माझ्यासारखा कृतज्ञ मीच या विचारातून होताच कामा नये. जोपर्यंत मी या जमिनीवर उभा आहे तोपर्यंत तुमचं ना माझं नातं राजकीय नाही, आपलं नातं हे वेगळं आहे. याच पद्धतीने बाकी सगळ्या माझ्या महिला भगिनीसाठी पण सांगेल, तुमच्या मनामध्ये असलेलं काहीही काम असेल मला फक्त निरोप द्या, ते काम तुमचं झालं असेल कुठेही अडचण राहणार नाही, हा तुम्हाला सुद्धा विश्वास देतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही बाहेर आता याचा अर्थ तुम्ही मला आशीर्वाद द्यायला आलात, तोच आशीर्वाद द्यावा आणि एक नंबरचं बटन दाबावं, अशा प्रकारचे तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.